मी माझं पिगी बँक ओपन करतो.
हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्तच ना? चला, आजचा दिवसही तुम्हाला खूप छान आनंदात आणि मजेत जाणार आहे. ईश्वरीचरणी प्रार्थना आहे. तर ॲक्च्युली आजचा आपला दिवस तरी खास जाणारच आहे. तर ॲक्च्युली गावाकडे आल्यावरती ना की मोस्टली माझं असं होत असतं की व्हिडिओ खरंच विसरून जाते. मग कधी कुठे कुठे छोटे छोटे क्लिप्स वगैरे घेता आलं तर मी तेवढं घेते आणि मी शेअर करण्याचा प्रयत्न करते. बट मी खरं सांगते की इथून पुढे मी खूप सिरियसली सगळ्या गोष्टी घेणार आहे. सो त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि इथून पुढे आपले सगळे ब्लॉगसुद्धा आपल्याला बघायचं आहे. तर आत्ता सगळ्यांना समजलंच असेल की आपण कुठं आलेलो आहे आणि कशासाठी आलेलो आहे हेही समजलं असेल. तर ॲक्च्युली माझ्या मोठ्या ताईची वास्तुशांती, तर माझ्या मोठ्या काकांच्या मुलगीची तर ही वास्तुशांती. सो ती बोलवलेली होती. आधी यायला पाहिजे होतं बहीण म्हणून, पण ॲक्च्युली दिवाळी ह्या त्या गोष्टीमुळे आपल्याला काही येता आलेले नाही आहे. टाईमसुद्धा आपल्याकडं खूप कमी होता आणि इथेही मी लवकर सकाळी यायला हवं होतं, बट इथं पण लवकर यायला जमलेले नाही आहे. तर ऑलरेडी मी यायच्या आधी पूजा वगैरे झालेलं होतं. सो म्हटलं की चला आपण थोडा वेळ भेटून येऊ तिला आणि मग नंतर आपण निघायचंसुद्धा आहे, कारण ॲक्च्युली परत आणि वेळ कमी आहे आपल्याकडं, त्यामुळे ह्या गोष्टी सगळं होत आहेत. बट आपण निवांत एकदा येऊ, जेणेकरून आपल्याला 1-2 दिवस वगैरे राहायला येऊ. त्यावेळेला मी तुम्हाला डिटेल सगळे घराची कसं आहे वगैरे मी तुम्हाला सगळं दाखवेनच, नाही असं नाही. बट खरंच घर खूप छान झालेलं आहे, मलाही खूप आवडलं हे. पण ॲक्च्युली मला असं म्हणायचं आहे की तिच्या खूप वर्षाची इच्छा पूर्ण झाली, त्यामुळे ना की तिला बघूनच आम्हाला खूप समाधान वाटलं, कारण तिच्या डोळ्यात जे आनंदाश्रू होते आणि तिची जी धडपड होती की मी माझं स्वतःचं घर बनवण्यासाठीची जी धडपड होती ना, तर ती तिची आज पूर्ण झालं. त्यामुळे आम्हालाही तिला बघून खरंच खूप समाधान वाटतंय. घर फक्त विटा, सिमेंट आणि भिंतीचं बांधकाम नसतं, तर घर म्हणजे आपलं स्वप्न असतं किंवा प्रेम आणि एक छोटंसं जगसुद्धा असतं. आणि आज ते तिचं घर म्हणजेच आपल्या बहिणीचं स्वप्न आणि तिचं स्वतःचं नवीन घर असं तयार झालेलं आहे. खरंच आम्हालाही खूप समाधान वाटलं. तर छोटंसंच, छोटं म्हणता येणार नाही, खूप मोठं बांधलेले आहे, बट तिचं ते स्वप्न पूर्ण झालं, त्यामुळे खरंच खूपच भारी वाटते. आणि प्रत्येक घरातल्या प्रत्येक कोपऱ्यात एक सकारात्मकता, शांती आणि आनंद भरून येतोय आणि हा सुंदर सोहळा, त्यामुळे छोटासाच पार्ट आम्हीही त्यामध्ये बनलेला आहे. पूजा ऑलरेडी झालेली होती. सो पाऊससुद्धा सुरू झाला तिथे.
खरंच खूप छान वाटलं. आणि तिथे जवळच तिच्या ना की नाईकबाचं मंदिर आहे हे, आणि आमची कुलदैवत नाईकबा, त्यामुळे गेले एक वर्ष झालं आम्हाला आता जाता आलेलं नाही, बट इथं तिचं दर्शन छान झालं आम्हाला, त्यामुळे खूप समाधान वाटलं. आणि तिथूनच आम्ही मग पुढे सांगोडे म्हणून गाव आहे, तर ते सुद्धा आमचं कुलदैवत आहे. सो सोबत सोबत ते सुद्धा आमचं दर्शन झालं. तिथून निघालो कारण पाऊस खूप होता, ऑलरेडी पूजा वगैरे सगळी झालेली होती, सगळेजण जात होते, त्यामुळं छान असं छोटासाच प्रोग्राम आणि छान मस्त झाला. घर बघून पण खरंच खूप समाधान वाटलं. आणि मग तिथून हा सांगोडेचं दर्शन घेऊन आम्ही निघालो.
मी माझं पिगी बँक ओपन करते आहे.
हां.
आई ओपन करून दे.
आणि जर त्यातलं पैसे काय करणार मग?
त्यातून पैसे मला नाही माहिती. नाही, त्यातून पैसे मी गरीब मुलांना देणार.
आई ग, ठीक आहे. सर्दी झाल्या काय? ठीक आहे.
का?
कटच करायचं आपण?
नाही, त्याला इथून असं कट करायचं आणि तेव्हा त्याला परत आपल्याला पैसे घालायचे असेल तेव्हा इथून असं चिकटपट्टी लावून परत यूज करायचं.
बरं ठीक आहे, बेस्ट आयडिया. थांब काढून देते. ओपन कर आता. आणि किती काउंट कर.
निघतच झालंय.
पैसे आहे का तो? हां थांब.
निघ. ओ.
ॲक्च्युली ना की गावाकडे गेल्यावर सगळा ब्लॉग खरंच राहून गेलं, सो सॉरी त्यासाठी. आणि मग आम्ही पुण्यामध्ये सुद्धा आलो, तर आल्याला ही श्रीषाची धावपळ चालू होती, कारण श्रीषाला गावाकडं ॲक्च्युली सुट्टी होती म्हणून विचार होता की ती राहील असं, बट ह्यावेळेला ती राहिलेली नाही आहे. दादा वहिनी दोघे नव्हते, त्यामुळे ती राहण्याचा प्रयत्नसुद्धा केली नाही आणि ती नाहीच म्हणा लागली. सो आम्हालाही तिला घेऊन यावं लागलं. आता माहीत नाही इथून पुढचे दिवस कसे जातील, कारण तिला सुट्टी आहे आणि दोघेही काम आहे दोघांचंही, त्यामुळे आता माहीत नाही ती कसं वगैरे मॅनेज होईल, बट करू तसंही थोडं थोडं ॲडजस्ट करता येईल. सो ती जे काय म्हणते त्याला आम्हाला हो म्हणावं लागणार आहे, नाहीतर मग परत आपलं चालू होईल महाभारत. त्यामुळे मग म्हटलं की चला चाललंय तसं जेवढा वेळ देता येईल आपण देऊच.
चलो.
चला.
Happy birthday to you. अरे कॅन्डल्स वो पूरा स्मोक हो जाता है.
अरे व्हिडिओ घ्या कोणीतरी.
स्माइल. दादा भरवा, मी फोटो काढते. युट्यूबला फोटो टाकतोय, भरवा ते
काय होतं ते?
डाय.
अरे, बर्थडे गर्ल को खिलाओ पहले.
खाऊ दे.
Good morning.
त्यांना खाऊ दे, खाऊ देत ना त्यांना पहिल्यांदा. असू दे, असू दे. बर्थडे गर्ल, बर्थडे गर्ल, कसं झालं बर्थडे?
कोणती बर्थडे गर्ल मला तर समजून नाही राहिलं. बर्थडे गर्ल कोण कोण बर्थडे गर्ल? सब समझ रहे हैं हम.
सोनाली सगळ्यांना भरवते, त्यांना सोडून.
आता इकडे बघा जरा दोन हे ते राहू
ती एकटी राहिली, ती एकटी राहिली.
युट्यूब साठी
उनको स्पेशल खिलाएंगे, सुदर्शन को स्पेशल खिलाएंगे.
नहीं नहीं, मुझे केक नहीं
इकडे सोनाली.
ते आज खावंच लागेल तुम्हाला.
ये खिलाना नहीं है रे.
फोटो काढायचे, थांबव.
झोप उडवायची आहे.
काढला काढला.
झोप उडवायची आहे. एवढं नाही खाणार कोणी, जेवण आलंय सगळे, झोप उडवायची आहे.
आर्या म्हणते, मम्मा, मला जागा नाही राहता येणार आहे, पण प्लीज माझ्यासाठी केक.
भरवला तिने केक.
हे परत एकदा कर ना, फोटो काढायचा राहिला.
घालू का?
हो, बर्थडे तिचा आहे, केक तिला भरवायला पाहिजे.
बर्थडे निमित्त.
काय एवढा मोठा असा घ्यायचा.
नाही नाही, तू त्यांना भरवतो, काढलाय.
तो
मुंह का निवारा छीन लिया.
थांब, हात धुवून ये. ए, ये ले. अरे हा.
हाथ धोते मैंने.
भी बन गया.
अरे, बहुत छोटा लगा है, ऐसा लगा है. अपने लिए छोड़ा है, अपने लिए छोड़ा है, सबको मौका मिलेगा.
अरे बस बस बस.
ये लग गया टैग.
काही करायचं असं नाही करायचं.
दाखवते, बर्थडे आहे.
असं नाही करायचं, काढून द्यायचं.
आज बर्थडे सब चलता है. होत नाही.
सो सो सॉरी सगळ्यांना. तर ॲक्च्युली मला काय म्हणायचं आहे की असं प्रॉपर मला ब्लॉग घेता आलेलं नाही आहे, तर त्यातच माझा बड्डेसुद्धा आला. सो मस्त असं रात्री सगळे आलेले होते सेलिब्रेशनसाठी. सो सरप्राईजच मिळालं मला हे, कारण ॲक्च्युली सगळेच थकलेले होते, कारण सियाचा आधी बड्डे झालेला होता. सो सियाच्या बड्डेसाठी आम्ही रात्री 10-11 वाजेपर्यंत तिथंच होतो आणि काही आयडिया नव्हती की हे रात्री 12 वाजता माझ्याकडे येतील वगैरे. बट खरंच खूप छान सरप्राईज भेटलं. सोसायटीतले आपले सगळे होते, ह्या सगळ्या होत्या, त्यामुळे खरंच खूप भारी वाटलं. आणि मग लगेच दुसऱ्या दिवशी परत मग प्राजक्ता वगैरे आलेल्या होत्या, फतूसुद्धा आलेली होती. म्हटलं की चला परत एकदा सेलिब्रेशन करू आणि छोटंसं सेलिब्रेशन करण्यासाठीच आम्ही आता बाहेर जाणार आहोत जेवायला. आणि दुसरी गोष्ट मला असं म्हणायचं आहे की आपण एकदा पार्टी करायचं आहे, जे सगळेजण आलेले होते त्यावेळेला. तर म्हटलं की आता ह्यांना नंतरनं वेळ नव्हतं आणि बाकीचे सगळ्यांचे वेळ जुळून येत नव्हते, म्हणून म्हटलं की नंतर आपण सगळेजण पार्टी करू. आणि नंतरनं मग आज प्राजक्ता, प्रशांत वगैरे आलेले आहेत, सो त्यांच्यासोबत आज छोटीशीच पार्टी करू.
अशी उडवायची. मग आता क्या जमाना आ रहा है भाई.
आज तो जमाने में ऐसा हो रहा है जो आप देखो.
ठीक आहे, ठीक आहे.
काय जमाना.
अब कौन है स्नेहा दीदी?
जरा व्यवस्थित घे.
थांब की मी घेते जरा, बघू मला येते का बघू जरा.
असं उलटा कॅमेरा श्रीषा, नो नो पिलू.
हा, ते.
क्या जमाना.
अरे,
Happy birthday to you, happy birthday श्रीषाची I, happy birthday to
अगं थांब ना, व्यवस्थित कट कर ना.
ठीक आहे, आता श्रीषा आईला बरोबर केक हळूहळू हळू.
अगं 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 अगं.
हा, बस बस, थांब थांब थांब, हळूहळू हळूहळू. हा.
चमचा जा. चमचा जा, तूच खा, तूच खा, चमचा जा.
तुला भरवायला ग काय त्या पोरगीला.
एक सेकंड.
हँड वॉश कर.
थांब, ड्रेसवर पडले सोनाली.
थांब अगं, थांब अगं, पगला घालू दे की.
तोंडात घालत नाही ती, नाकाला लावायला.
अरे ती घालू दे.
नाकाला लावायला ती.
लावू दे, काय होत नाही की.
नको, परत मला आवरायला लागतं.
अरे लावू दे.
नाकात जातं.
थांबा सोनाली, ड्रेसवर पडले, एक मिनिट थांब.
ए, थांब, ड्रेसवर पडले.
हा.
हा, झालं झालं. याची गाणं. घे, घे.
Happy birthday, happy Diwali.
इकडे बघ पिल्लू, इकडं.
Happy birthday, happy Diwali, happy birthday, happy Diwali.
सकाळचे व्हिडिओ करायला पाहिजे होतं.
काही येत नाही.
रेग्युलर.
ऊपर हो जाएगा 10 12 10 15 मिनट लगेंगे.
चला आता पटकन कमेंट करून सांगा की ब्लॉग कसा झालेला आहे. त्याचं वास्तुशांतीसुद्धा झाली. सगळ्या छोटे छोटे पार्ट्स जे होते ते मी घेण्याचा प्रयत्न आणि शेअर करण्याचा प्रयत्नसुद्धा केलेला आहे. सो इथून पुढे आपले सगळे प्रॉपर ब्लॉगसुद्धा येतील. सो चला थांबू आता इथेच आणि बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या. लॉट्स ऑफ लव फ्रॉम नाईकांची सोनाली. आणि आजचा ब्लॉग कसा झाला आहे तर नक्कीच मला कमेंट करून सांगायचं आहे आणि नेक्स्ट धमाकेदार ब्लॉग बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करायचं आहे. See you in next blog. Bye bye, take care.